हा कितीला आहे दादा?
फक्त 2000 रुपये.
काय डिस्काउंट वगैरे?
डिस्काउंट नाही दादा, ब्रँडेड आहे.
काय कमी जास्त होऊ शकत नाही का दादा?
अहो, कमी जास्त करायला तो काय भाजीपाला आहे का?
काय बोललास रे तू?
डिस्काउंट नाही, ब्रँडेड आहे ना.
नाही नाही, ते जाऊ दे. त्याच्यानंतर काय बोलला रे तू?
कमी जास्त करायला तो काय भाजीपाला आहे का?
हा, भाजीपाला. भाजीपाला म्हणल्या म्हणल्या असं लगेच कमी जास्त होत नाही का? त्याला काही किंमतच नाही, नाही का? भाजीपाल्याला किंमत नाही असं नाही रे. त्या भाजीपाल्यावाल्याचं एवढं मोठं मन असतं ना, तुम्ही 20 रुपयाची वस्तू 10 रुपयाला जरी मागितली तरी तो हसत हसत देतो. उगच राजा म्हणत नाही त्यांना. तुमचं आमचं सगळ्या जगाचं पोट भरतो तो. अरे, सगळ्यात जास्त मेहनत त्यांची आहे आणि त्यांच्या वस्तूची किंमत दुसरंच कोणीतरी ठरवतंय. या दुकानाच्या बाहेर जरा चक्कर मारून ये, म्हणजे तुला त्यांची मेहनत कळेल. किंमत करा जरा, नाहीतर एखाद्या दिवशी उपाशी मारचान. कितीही पैसा कमवला ना तरी घरी जाऊन भाजीपालाच खायचाय, ना की या दुकानातली बुट.
हे बीज रुजल रुजल माऊलीच्या उदरात, माझ शिवार आवार आज आलं या भरात. सात जन्माची पुण्याई घातली तू पदरात, माय भरल्या कुशीन गोड हसते गलात.